मजूर सुरेशराव वानखडे यांच्या हस्ते अमृतोत्सवानिमित्त ग्रामपंचायतच्या वतीने झेंडावंदन करण्यात आले. तसेच स्वातंत्र्यपूर्व काळात महात्मा गांधी यांच्या काळात काम करणाऱ्या सुधादादी घोगरे यांच्या हस्ते जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेतील झेंडावंदन करण्यात आले. मनरेगामधून रोजगार मिळणारे मजूर म्हणून काम केलेल्या वृक्ष लागवडीवर नियोजनबद्ध पद्धतीने सर्व झाडांची दखल घेऊन वृक्षांना चांगल्या पद्धतीने जीवनदान देऊन जतन करणारे मजूर सुरेश आप्पा वानखडे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. आदर्श ग्राम खिरगव्हाण नेहमीच नवनवीन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असते, परंतु आजपर्यंतही महात्मा गांधी रोजगार हमी अंतर्गत काम करणाऱ्या मजुरांच्या हस्ते संपूर्ण भारतामध्ये कुणी झेंडावंदन केले नसेल, परंतु आदर्श ग्राम खिरगव्हाणने आदर्श गावाची गणिमा कायम ठेवून वृक्ष लागवडीवर काम करणाऱ्या मजुरांच्या हस्ते झेंडावंदन केले, ही अतिशय आनंदाची बाब आहे. मनरेगामधून प्रत्येक ग्रामपंचायतीला वृक्ष लागवडीवर काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून वृक्षाचे जतन करून चांगल्या प्रकारे घडविले जातात. असे एक आदर्शवत उदाहरण म्हणजे आदर्श ग्राम खिरगव्हाण येथील मजुरांनी केलेली आहे. म्हणूनच त्यांचा यथोचित सत्कार सन्मान व्हावा, तसेच इतरही ग्रामपंचायतीच्या वतीने मजुरांनी या सर्व बाबींची प्रेरणा घ्यावी आणि ज्या ग्रामपंचायतला मनरेगामधून वृक्ष लागवडीवर मजूर काम करत असतील त्यांना सुद्धा एक प्रेरणा मिळावी म्हणून संपूर्ण तालुका जिल्हा महाराष्ट्रभर वृक्ष लागवड झालेली असेल त्यावर चांगल्या प्रकारे सर्व मजुरांनी सन्मानाने काम करावे. आदर्श ग्राम खिरगव्हाण ग्रामपंचायतची मजुरांनी प्रेरणा घ्यावी आणि वृक्षाचे चांगल्या प्रकारे जतन करून वृक्षांना मोठे करावे याकरिता हा उपक्रम आदर्श ग्राम खिरगव्हाणच्या वतीने राबविण्यात आला. त्याप्रसंगी गावचे सरपंच पुरुषोत्तम घोगरे, पोलीस पाटील राजेश घोगरे, वृषालीताई घोगरे, उपसरपंच रेश्माताई पांडे, ग्रामपंचायत सदस्य कल्पनाताई घोगरे, वंदनाताई बाविस्कर, मंगलाताई घोगरे, आशिष घोगरे, विनोद ठाकरे तसेच गावातील सर्व गणमान्य व्यक्ती, सोसायटी अध्यक्ष सागर घोगरे, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन गावंडे, आशा अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANAJGAON SUARJI.